नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक 15 मार्च 2025. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4050 रुपये क्विंटल ढोकीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी नवीन हरभरा 5000 ते 5100 रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा गेवडा 7800 ते 8000 रुपये क्विंटल. पुन्हा देसी वाघा 6500 ते 7000 रुपये क्विंटल. डबर्न रजमा 6000 ते 6400 रुपये क्विंटल. पिंक चायना 7000 ते 7500 रुपये क्विंटल. वरून रजमा 6000 ते 6400 रुपये क्विंटल. पिवळा वरून 5300 ते 5700 रुपये क्विंटल. डायमंड रजमा 4500 ते 4800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.